नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आजची रेसिपी ही नाश्त्याची रेसिपी आहे, खूप हेल्दी होणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. इथं पालक मी एक जुडी स्वच्छ निवडून घेतला आहे. आता हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. या पद्धतीने छान असं चोळून चोळून धुवून घ्यायचा. या दिवसात पालकाला माती येते, तर ती स्वच्छ निघली पाहिजे, त्यासाठी दोन पाण्याने धुवून घ्यायचा आणि सगळं पाणी निथळून घ्यायचं या पद्धतीने. एक जुडी पालक आहे हा. आता इथं मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आठ ते दहा हिरव्या मिरच्या, बारा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि पालक इथं घेतला आहे, सगळा पालक घेतला आहे. आता हे थोडंसं बारीक करून घेऊयात. इथं थोडं बारीक झालं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, वन फोर्थ ग्लास. आता हे पुन्हा बारीक करून घ्यायचं मस्त. आता इथं दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा ज्वारीचं पीठ आणि एक चमचा डाळीचं पीठ असं प्रमाण घेतलं आहे. इथं एक चमचा जिरे, एक चमचा धणेपूड, चवीनुसार मीठ, आता एक चमचा तेल आणि तीळ एक चमचा. हे भाजलेले तीळ आहेत. हे छान मिक्स करून घेऊयात. आता आपण तयार केलेली पालकाची प्युरी यामध्ये घ्यायची आणि घट्टसर गोळा आपण याचा तयार करूयात. छान मस्त असा. हे पहा, इथं या पद्धतीने पालकाचा गोळा तयार करून झाला आहे. आता याला तेल लावून घेऊयात या गोळ्याला छानपैकी, म्हणजे आपले परोठे मऊसूर तयार होतात. आता हे दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला घेऊयात. आणि फ्रेश दही एक वाटी, इथं पाऊण अर्धा चमचा लाल तिखट, धुवून कट केलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता इथं तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये आता आपण एक चमचा जिरे घेऊयात. जिऱ्याची फोडणी तयार करून घेऊयात या पद्धतीने.
जिरे क्रॅकल झाले की या दह्यामध्ये हे फोडणीचं तेल पूर्ण घ्यायचं. वाव, मस्त. आता हे छान व्यवस्थित एकत्र तयार करून घ्यायचं. खूप भन्नाट लागतं हे, नक्की करून बघा. वाव. आता हे साईडला ठेवूयात आणि हे पालकाचे आपण परोठे तयार करून घेऊयात. असे छोटे छोटे गोळे करायचे. हे आता लाटून घेऊयात. पीठ लावल्यामुळे लाटण्यास सोपे जातात. या पिठाच्या तुम्ही पुऱ्यासुद्धा करू शकता, पण मी इथं परोठे करून घेतलेत कमी तेलामध्ये. मस्त असं साईडने थोडं पातळ लाटायचं आणि मध्ये जाडसर ठेवायचं, म्हणजे हा परोठा आपला छान भाजून तयार होईल या पद्धतीने. मस्त. तवाही गरम करायला ठेवला आहे मी एकीकडे. हे लाटून तयार आहे. तवा गरम झाला आहे. आता याच्यावर हा पालकाचा परोठा भाजण्यासाठी घेऊ गॅसच्या लो टू मीडियम हीटवर. आता इथं तेल लावून घेऊयात आपण. छान सगळीकडे तेल लावायचं, म्हणजे खरपूस भाजून तयार होतो आपला पराठा. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तेल लावून घेऊयात या पद्धतीने. मस्त पटापट तयार होणारी रेसिपी आहे. पालक आधी निवडून ठेवलेला असला की पटकन तयार होतो पराठा. वा, असं गुलाबी रंगाला येईपर्यंत भाजून घ्यायचं खरपूस असं, म्हणजे चवीला खूप टेस्टी लागतं. वा, हे पहा, भाजून तयार आहे आपलं पालकाचा परोठा, सोबत फोडणीचं दही. वाव, मस्त. कोणी कोणी ट्राय केली आहे ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी समजा तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी.